तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती RutusagarVlogs.
बसवायचे म्हणजे आपली गरीब बस्ती आहे. एक तर मंडळ नाव गरीब राजा ठेवायचं कारण हे तर गरीब बस्ती आहे. वर्गणी आपलं हे साईडला झोपडपट्टीवर आम्ही घालतो, बाकी कुठे आम्ही जात नाही.
असत नाही. ज्यांना जसे जसे जे लोक फ्री असतात ते येतात मंडळामध्ये आपली आपली कामं करताना पण जाम भरपूर त्रास होतो लोक.
10 दिवस झाले, 10 दिवस तुम्ही सर्वजण एकत्र आलात, 10 दिवस तुम्ही सर्वजण एकत्र असता, त्या देवाची पूजा करत असता, उपासना करत असता, पण 10 दिवसानंतर जो विसर्जनाचा दिवस येतो तेव्हा तुमच्या काय फिलिंग्स असतात?
उनको नारळ फोडणे का?
तर मित्रांनो, आता आपण गरिबांच्या राजाला विरार ईस्टला आलोय. खूप छान अशी मूर्ती आहे आणि खूप छान असं दर्शन झालेलं आहे आणि ते येऊन एकदम मन प्रसन्न झालेलं आहे, कारण की इथे आल्या आल्या आम्हाला आरती भेटले. आपण आता थोड्याच वेळात इथल्या मंडळाशी थोडं बोलू आणि तिथल्या गणरायाची कशी स्थापना होते आणि कसं विसर्जन होतं आणि त्या 10 दिवसात काय काय होतं याबद्दल आपण बोलू. ऋतुजा, तुला कसं वाटलं? कशी वाटली मूर्ती? खूप मस्त आहे ना? खूप छान दर्शन झालं.
शिर्डी माझे पंढरपुरा साई बाबा रमावरा, बाबा रमावरा, साई बाबा रमावरा. स्वामी शंकरा आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ गौरा, जय देव जय देव कर्पूर गौरा, भोला नेने विशाला अर्धांगी पार्वती तुझ्यांचा माळा. यो विठ्ठले माझे माऊली, असो न स्वभाव अम्मा तुझी आकारा, असो न स्वभाव अम्मा तुझी आकारा. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. हे यो विठ्ठले जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझी कर्पूर गौरी केशासुरवरदे सुरवरी करवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होते निघासा येता पासरी सोडी सोडी अवकाशा अंबे तुझ वाचून विठोबाचे राज आम्हा विठ्ठल कुवारे विष्णुदास नामा विष्णुदास वल्लभम जानकी नायकम रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 मोरया अष्टविनायक मोरया मोरया चिंतामणी मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया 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 वरदविनायक मोरया.
उद्यापर्यंत येईल, उद्या येईल, उद्या. हा हेच. आपण आता व्हिजिट केलाय गरिबांच्या राजाला. हे मंडळ विरार ईस्टला आहे आणि खूपच अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. या मंडळाचे अध्यक्ष सतीश साव आपल्या सोबत आहेत. तर त्या सतीश सावांना आपण विचारूया या मंडळाची स्थापना कधी झाली?
1980ला झाले. आमचे जे वरिष्ठ होते ना, आपले मेंबर, ते वरिष्ठ ते बसवायचे, म्हणजे आपण गरीब बस्ती आहे. त्याचं मंडळ नाव गरीबाराजा ठेवायचं कारण हे तर गरीब बस्ती आहे. ते 25 रुपयापासून चालू केलं वर्गणी. मग ते करून आज मध्ये मंडळ आमच्या हातात आलं. म्हणजे त्या मूर्ती वाढत गेली, वर्गणी वाढत गेली. पण आम्ही वर्गणी आपले साईचा झोपडतून आम्ही काढतो, बाकी कुठे आम्ही जात नाही, फक्त इकडून काढतो
चाळीतलेच तुम्ही फक्त वर्गणी काढता, चाळीतल्या वर्गणीमध्ये तुम्ही एवढी मोठी मूर्ती बसवता.
आम्ही, एवढा करतो.
खरंच खूप उत्कृष्ट असं काम हे करतात. गरिबांचा राजाप्रमाणेच ते गरीब आणि श्रीमंत हे देवांमध्ये असं काही मानता येत नाही, पण जे काही या मुलांनी आणि या मंडळाने जे करून दाखवलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. तर मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आमचे कार्यकर्ते ज्या मेहनत पोरांचे, हे पोरं
कार्यकर्त्यांची मेहनत खरंच खरंच हा चांगला मुद्दा आहे.
का हे रास हे दिवस रात्र मेहनत करतात वर्गणीसाठी, हे लोकच काढतात आनंद करतात. सर्व विषय हे आहे का गणपती आपण बुकिंग करतो, ज्या आगमनसाठी जातो, लोक बोलतात आम्ही फोलकी बांधतो, हे आणतो, पण आमचे हेच कार्यकर्ता हेच गणपती उचलतात, ट्रॉलीवर ठेवतात, इथे आणतात. विसर्जनाला पण आम्ही नेतो, पण 1-2 वर्ष आलं तर नगरपालिका फोरकी देत नाही.
खरंच खरंच या गोष्टीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण की मी पण मुंबईला वाढलोय, तर मुंबईला तुम्हाला माहिती आहे तेजुकाईचा राजा, तेजुकाईच्या राजाची पण ही परंपरा होती. कारण की तो मूर्ती अशी होती की ती चार अशी चॉल होती, त्या चार चॉलीतनं तो गणपती उचलला जायचा आणि तो खांद्यांवरती उचलून गणपती बसवला जायचा आणि विसर्जना दिवशी खांद्यावरती घेऊन तो विसर्जन केला जायचा. त्याचप्रमाणे या राजाची अशी कौतुकास्पद अशी उत्कृष्ट अशी म्हणजे ऐकून आज जरा फील झालाय, कारण की मी मुंबईत वाढलो आणि मुंबईचे गणपती माझ्या जवळचे होते. आज पहिल्यांदा मी विरार एक्सप्लोअर करतो आणि विरारमध्ये अशा कथा ऐकून माझा असं जीव भरून आलाय. तर ह्या मंडळासाठी आणि या सर्व कार्यकर्त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि आमच्या ऋतुसागर ब्लॉगकडनं या कार्यकर्त्यांना आणि या मंडळाला अशीच सदिच्छा आम्ही भेट देऊ आणि दरवर्षी इथे येऊ आणि ह्या राजाचा आम्ही आशीर्वाद घेऊ. तर thank you so much. तुमच्या मंडळाला भेटून आम्हाला खूप छान वाटलंय.
हे आमचे वार्डचे नगरसेवक संजय पिंगुळ सर.
इथे बघा, तिथे बघा. नमस्कार. तर तुम्ही काय बोलू शकता या मंडळाबद्दल?
ते मंडळ आता 25 वर्ष या मंडळाला पूर्ण झाले आहेत. साईदत्त वसाहत नगरचा हा गणपती आहे. गेली 50 वर्ष हा गणेशोत्सव खूप उत्साहामध्ये आणि चांगल्या पद्धतीने चांगला करतायत, साजरा करतायत. मंडळाचे जे संस्थापक आहेत यादवजी आणि सतीश साव हे अतिशय चांगल्या प्रकारे या मंडळाचं काम करतायत. त्याचबरोबर संजय आणि बाकीची सगळी मंडळी आहेत. म्हणजे असं वाटत नाही की ह्या एरियामध्ये कुठल्या प्रकारची त्यांनी कमी ठेवलेली आहे.
बरोबर.
सगळ्या प्रकारे चांगल्या प्रकारे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करून चांगल्या प्रकारे गणेशोत्सव कसा साजरा करता येईल यांचं ते नेहमी लक्ष असतं. त्यांना यांच्या गणपती मंडळाला माझ्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि असंच यापुढे आणखीन 50 वर्ष त्यांनी पूर्ण करून आणखीनही पुढे चांगल्या प्रकारे त्यांनी गणेशोत्सव साजरा करावा.
गणपती बाप्पा.
मोरया. खरंच खूप छान असं मार्गदर्शन दिलंय. आता आपण थोडं कार्यकर्त्यांशी बोलूया, कारण की कार्यकर्त्यांमुळे हा उत्सव असा मोठा होतो. तर कार्यकर्त्यांमुळे हा उत्साह, हा गणेशोत्सव मोठा होतो, कार्यकर्त्यांमुळे सर्व काही आहे. तर कार्यकर्त्यांना आपण थोडे काही प्रश्न विचारूया. तर मित्रांनो, 10 दिवस तुम्ही काम करता, नोकरी करता, सर्व करता, हे सर्व अरेंज करून तुम्ही सर्व हे कसं 10 दिवस मॅनेज करता?
करतात म्हणजे आता जसे सगळेजण एका टायमाला असत नाही, म्हणजे ज्यांना जसे जसे जे लोक फ्री असतात ते येतात मंडळामध्ये, आपली आपली कामं करतात. आता कोण जॉबवर आहे, कोण कामावर आहे, तर त्यांना सोडून जे असतात ते करतात.
दोन उभे राहतो.
जे गेले तर नंतर रात्री पण आम्ही डेकोरेशन वगैरे करतो. ज्यांना सकाळी लवकर जायचं असतं ते लोक रात्री म्हणजे लवकर घरी जातात आणि ज्यांना लेट जायचं असेल ते लोक मग कधी सकाळपर्यंत 3 वाजेपर्यंत असे कामं करत असतात मंडळाचे.
खूपच छान असा उपक्रम यांनी केला. पण ती 10 दिवस, पण गणेशोत्सवाची तयारी 1.5 महिना आधीच चालू होते, वर्गणी तयार होते.
1.5 महिना आधी
तर वर्गणीची तुम्ही कसं सुरू करता?
वर्गणीचा आता
आम्ही वर्गणी चॉलपासून सुरू करतो.
मी ऐकलं की तुम्ही म्हणजे 25 रुपयापासून वर्गणी,
ते
25 पासून मग 51 कशी आता थोडंफार कुठून पैसे दिले लोकांनी तर डोनेशन येते, त्याच्यानंतर नाही.
तर एवढ्याशा वर्गणीमध्ये तुम्ही एवढा मोठा गणपती कसा बसवता?
आणि आम्हाला वर्गणी काढताना पण जाम भरपूर त्रास होतो.
तर मला पण मी तेच मला सर्व माहिती घेणार जसा ते होत पण
लोक पैसे द्यायला आमच्याकडे पैसे नाही, लोकांचे
बरोबर
होत नाही.
लँग्वेज ते आम्हाला थोडं सहन करता लागते, पण बाप्पासाठी
बरोबर बरोबर बरोबर
आणि प्लस आपल्या मंडळातले कार्यकर्ता ते पण जे आपल्या खुशीने होते, कोण 1000,
सेवेसाठी आम्ही उपलब्ध असतो.
बरोबर बरोबर बरोबर.
2000, 5000 जे देता येतात ते देतात मुलं.
ज्यांना गणपती बसवायचा असतो तो वर्गणी कुठूनही एकत्र करतो आणि तो 10 दिवसांचा आपला जो
हा ते हा वर्गणी करतात.
मग झोपायला गेलो तेवढा कॉल आला.
उत्सव असतो तो मोठ्या उत्साहात जो विसर्जनापर्यंत करत असतो.
10 दिवस झाले, 10 दिवस तुम्ही सर्वजण एकत्र आलात, 10 दिवस तुम्ही सर्वजण एकत्र असता, त्या देवाची पूजा करत असता, उपासना करत असता, पण 10 दिवसानंतर जो विसर्जनाचा दिवस येतो तेव्हा तुमच्या काय फिलिंग्स असतात?
विसर्जनाला तर
तर भरपूर अपसेट असतात. बाप्पा चालले तर भरपूर दुःख असतो. तर ते 10 दिवसाचा ते आनंद असतो आम्हाला.
तेच आठवण असते.
त्याच्यानंतर आम्हाला
ज्या 10 दिवसासाठी आपण दीड महिन्याचे
1.5 महिना
1.5 महिन्याची
आपण खटपट करत असतो ती 10 दिवसात संपते आणि 10 दिवसानंतर बाप्पा आपल्यातून निघून जातो, मंडप रिकामा होतो, जो आपण जो देखावा केलाय तो खाली होतो, सगळा पाठ फक्त तिथे राहतो.
ते 10 दिवस
तर ती फिलिंग्स काय असते तुमच्या कार्यकर्ता म्हणून?
तर पुढच्या वर्षी लवकर या बाप्पा, हे आम्ही प्रार्थना करतो बाप्पांची लवकर लवकर.
तर खरंच गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी तर मित्रांनो खरंच खूप छान वाटलं या मंडळाला भेटून.
मोरयाशी लवकर या.
तर मित्रांनो खरंच खूप छान वाटलं गरिबांच्या राजाला भेट देऊन. तर नक्की विरार ईस्टला या आणि गरिबांच्या राजाला व्हिजिट करा.
मला माहिती आहे ना आपलं. ठाकरे भाऊ,
आधी मुंबईला होतो.
ठीक आहे, ठीक आहे, होईल आपली भेट.
ताई
आमची देवी वाचते नाही
चला दादा.
नवरात्र
हा नवरात्रीला पण असते आपण.
खूप छान वाटलं पहिल्या गणपतीला भेटून garibancha raja, आणि त्यांनी जो सन्मान दिला आम्हाला त्याबद्दल तुला काय बोलायचं?
खूप छान वाटलं, एक्सपेक्ट नव्हतं केलं.
खरंच garibancha raja खरंच खूप छान वाटलं. आणि जर असा सन्मान आणि असर भेटत असेल तर आम्ही नेहमी प्रत्येक शूट करायला आतुर असू. Sir thank you so much त्या मंडळ.
तर मित्रांनो, व्हिडिओ शूट करून आम्ही आत्ता जस्ट घरी आलो आहे आणि आजचा अनुभव खूप छान होता, खूप छान एक्सपिरियन्स होता आजचा. एक्सपेक्ट केलं नव्हतं अशा गोष्टी घडल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्हाला आरती मिळाली आहे ना, हे खूप पॉझिटिव्ह साईन होतं की आपल्या मेहनतीला फळ मिळतं आहे आणि खूप छान वाटलं आज.
हो
हा व्हिडिओ आम्ही आता इथे एंड करतो आहे कारण खूप लेट पण झालं आहे येता येता आम्हाला.
हो,
आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा, ज्याच्यामुळे आम्हाला अजून मोटिवेशन मिळतं की आम्ही अजून छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकतो. आणि तुम्ही जर फर्स्ट टाईम आमचा व्लॉग बघत असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ज्याच्यामुळे आम्ही टाकलेले नवीन नवीन व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.
thank you, धन्यवाद, शुभरात्री.
Thank you आणि शुभरात्री.